आणि याची काय किंमत सांगितली होती व्यापाऱ्याने? दोन हजार रुपये सांगायचे होते. केवढ्याला घेतलाय?
पंधराशे रुपये.
पंधराशेला घेतला. तर मित्रांनो दोन सांगायची होती, हा काकांनी पंधराशेला खरेदी केला. याची काय किंमत सांगितली होती तुम्हाला?
याची सांगायला बाराशे रुपये.
सांगायचे बाराशे रुपये होते. केवढ्याला घेतला?
नऊशे रुपये.
नऊशे रुपयाला घेतला. तर मित्रांनो बाराशे रुपये सांगायची किंमत होती, नऊशेला खरेदी केला. दात नाही झाले ना? तर मित्रांनो बारा महिन्याच्या आसपास दिसतंय, आठ ते बारा महिन्याच्या आसपास. काय किंमत सांगितली होती व्यापाऱ्याने?
साडेचार हजार रुपये.
त्यांनी काय किंमत सांगितली होती सुरुवातीला?
त्यांनी आठ हजार रुपये.
आठ हजार सांगितली होती. केवढ्याला घेतली?
साडेचार हजार रुपये.
साडेचारला. तर मित्रांनो आठ हजार रुपये सांगायची किंमत होती, पण दादांनी बार्गेनिंग करून साडेचार हजारची खरेदी केली. पिलू छान आहे बघा, माल मस्त. नमस्कार मित्रांनो, bokdawala bhau या युट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. तर मित्रांनो आज वार शनिवार रोजी आपण सटाण्याच्या शेळी मार्केटला आलोय. आजच्या व्हिडिओमध्ये आपण bokad आणि शेळ्या आणि लहान पिल्ले यांची किंमत कव्हर करणार आहोत. म्हणजे शेळी, मेंढ्या आणि bokad यांचे भाव पाहणार आहोत. मित्रांनो श्रावण महिन्यातला बाजार आहे, सटाण्याचा हा पहिला बाजार होतोय श्रावण महिन्यातला. तर आजच्या व्हिडिओमध्ये शेळ्या, मेंढ्या आणि bokad यांची काय किंमत निघणार आहे हे पाहण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत पहा. या ठिकाणी कोकणांचा शोधा चालू आहे मित्रांनो. माल चांगला किलो छान आहे बघा.
काय टाकू सांगतो याच्यावर?
काय पाचला मी देणार नाही.
याच्यावर काय टाकू? का तू तुझ्या तोंडाने म्हणे पाचशे मागत नाही म्हणे, पाचशे मी देऊ.
तुला मी सांगत दोन चार नाही माले ते दिले नाही, हे माझा दुश्मन आहे का रे?
काय करू आता?
तू बोल ना, तू बोल. फक्त बोलताना आलं तुका बाका नको.
तर मित्रांनो ब्लाइंड व्यवहार चालू आहे या ठिकाणी.
काय करू शेवट?
बोल ना, बोल ना, तू बोल ना, तू तू बोल
शेवट काय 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 टाकायचं याच्यावर? तुझ्या बेबर तुझ्या डोक्याला हात. काय टाक?
पाच हजार रुपये दिले दादांनी.
काय मायला सांग, काय टाकू?
बोल ना.
काय टाकू?
ते सात हजार सांगितलं.
सात हजार सांगायचे, साडेसहा हजार रुपये सांगायचे. पाच हजारला मागणी झालेली, दादांनी माल सोडलेले नाही. साडेसहा हजार सांगितलं त्यांना, पाच हजारला मागत होते. साडेसहा सांगायची किंमत आहे मित्रांनो.
हा
साडेसहा गेले होते, पाच हजारला मागणी झाली होती. शेवट केवढ्याला सोडायचे हे दो जोडी?
काय दोन्ही हे साडेसहा हजार.
तर साडेसहाच्या अपेक्षा मित्रांनो. पिलू छान आहे बघा, माल चांगला आहे. तर मित्रांनो या ठिकाणी पाच कोकर आहेत बघा, माल चांगला आहे, पिलू छान आहेत. चराईमधला माल दिसतोय मला, मे बी तीन महिन्याच्या आसपासचे पिल्ल आहे मित्रांनो. दादा ते विकणार आहेत, दादांनी खरेदी केलेला आहे. काय कानाने सांगितलं होतं त्यांनी सुरुवातीला?
सुरुवातीला लागेल ते एकवीस हजार म्हणायचे.
किती नगाचे?
च- पाच इंची.
पाच इंचे एकवीस हजार मागत होते. बरं आता कितीला घेतले?
वीस मध्ये.
वीस मध्ये पाचशे खरेदी केले. तर मित्रांनो वीस मध्ये पाचशे खरेदी केलेत म्हणजे एक मे बी चार हजार रुपये कानाने माल खरेदी केलाय दादाने. बरं हा माल पाळायला चाललाय का?
हा, घरी पाहायला.
कुठून येत?
खाला पण खाला.
कुठे आलाय?
लोणेर.
लोणेर जवळच. तर मित्रांनो लोणेरचे दादा, ते लोणेर टेंगोड्याचे. चांगला माल खरेदी केला बघा पाळायला, माल मस्त. तर मित्रांनो या ठिकाणी व्यापारी दादांते आहेत, नाशिकचे आहेत माझ्या अंदाजे. त्यांनी या ठिकाणी कोकरं खरेदी केले. हो मित्रांनो माल चांगला आहे. केवढ्याला घेतला पाहू आपण.
पिलू छान आहेत. नेहमी सटाणा मार्केटला येत राहतात दादा ते. दोन पिलं त्यांनी खरेदी केले त्या ठिकाणी. तीन मित्रांनो, तीन. ते तिसऱ्या बोकाला पण मारतायत बघा. तीन पिल्लांची खरेदी आहे असं मे बी दिसते. पाहू आपण अजून किती केस कापतायत. तर दादा काय किंमत सांगायची होती त्यांची?
अहो माझा व्यवहार चालू आहे भाऊ, मला थोडा वेळ भेटेल तुम्ही.
बर बर.
ते सहा हजारने सांगू राहिले, मी चारने मागितले, देऊन नाही राहिले. दोन मिनिटं झालं.
तर मित्रांनो सहा हजार रुपये कानाचे सांगायचे होते, चार हजार रुपये कानाने मागितलेले होते, पण करून घेणार आहे दादा. ते माल चांगला बघा, पिलू छान आहे त्या ठिकाणी. गावरान जातीमध्ये bokad आहेत मित्रांनो, यांचा शोधा चालू आहे. दादाने शोधा लावला आहे. केवढ्याला सांगितला
त्यांना? पंधरा दोन हजार प्रमाण सांगा.
दादाने? केवढ्याने मागितला?
नऊशे प्रमाणे.
नऊशे रुपये नगाप्रमाणे मागितलं.
पाटा आहे, हा पाटा आहे, पाटा आहे,
सगळ्या पाट्या आहेत का? पाहायला माल चाललाय. तर मित्रांनो दोन हजार रुपये कानाचे सांगायचे, नऊशे रुपये कानाने मागितलाय.
हा पाहायला
करून घ्या ना मग, काय सगळा मागताय ते एक टोक उचलणार आहे.
आता ते त्यांना पाहिलं नाही तर त्यांना कमी होऊन राहिले. ते दोन हजार प्रमाण सांगितले तीन बकरी.
हा मग सांगायचं नाही काही दादा, ते बी लावतील, तुम्ही थोडंफार उतरा, ते बी चढतील मग.
काय भाव नाही येत ते.
आता हे श्रावण आहे तर भाव नाही, ते आपल्याला माहिती आहे. मार्केट सगळे डाऊन आहेत.
अठराशे प्रमाणे घेऊ, अठराशे प्रमाणे घेऊ.
पाटा आहे ते बोकडे नाही ना.
मित्रांनो अठराशे प्रमाणे सांगायचे आहेत, नऊशे प्रमाणे मागून घेतलेला आहे. माल सोडलेला नाही, पिलू चांगले आहेत बघा. दोन उजवे आहेत, तीन लहान आहेत असं दादा ते म्हणतायत. हो पण शेवट केवढ्याला चालतील आपल्याला?
नाही, नऊशे प्रमाणे सांगितलं, कमी करून
थोडंफार नऊशेचीच अपेक्षा आहे त्यांची मित्रांनो. दादांनी माल सोडलेला नाही, का अपेक्षा आपल्याला?
हा आपल्याला कमीत कमी सतराशे पर्यंत द्यावं.
पंधराशे पर्यंत एखादा आला तर मग करून घेणार, सगळ्यांचं सगळे खरेदी झाले.
हा पंधराशे हा चालेल.
तर मित्रांनो बघा सतराशे रुपये त्यांची अपेक्षा, पण एक जर सगळा माल गेला दीड हजार पर्यंत दादा ते करून घेणार आहेत. पिलू छान आहेत, माल चांगला बघा या ठिकाणी. तर गावरान जातीमध्ये कोकरू आहे मित्रांनो, माल चांगला आहे, पिलू छान आहे बघा. काय किंमत सांगितली? केवढ्याला सांगितलं होता?
सहा हजार.
दहा हजार. केवढ्याला माग?
सहा सहा सहा.
सहा हजार. दादांनी केवढ्याला मागितला?
चारला.
चार हजारला. मित्रांनो सहा हजार सांगायचे, चार हजार पर्यंत दाव लागलाय. पिलू चांगला आहे. का अपेक्षा आहे तुम्हाला एक शेवट?
अरे अपेक्षा आहे पाच हजार.
पाच हजारचे जवळ आहेत ना, मग ते काय लांब नाही आहेत ना. पाच हजारची अपेक्षा आहे, चारला मागून घेतला मित्रांनो. हो आपण केवढ्याला लावतात ते?
तू सोड मला, तू करायचं काय ते सांग. तू माझा नेहमीचा माणूस हा या ना.
बेचाळीसशे
केवढ्याला दिला?
बेचाळीसशे.
बेचाळीसशेला सोडून दिला मित्रांनो. दादांनी सौदा करून दिला. पिलू छान आहे बघा, माल चांगला आहे. मित्रांनो गावरान जातीमध्ये पाठा आहे त्या ठिकाणी, आठ महिन्याच्या आसपासचा माल आहे. पिलू चांगलेच बघा. या ठिकाणी एक पाठीचा सौदा मागताय दादा ते. हो आपण
या ना इधर इधर करना इधर.
केवढ्याला म्हणतायत?
बोलणार तू कोणाला बोलणार तू? अरे केवढ्याला बोलला?
अकरा हजार रुपये नगाचे का जोडीचे?
जोडीचे हो.
केवढ्याला मागितले तुम्ही?
आठ हजारला.
चांगले मागितले ना मित्रांनो. अकरा हजार जोडीचे सांगायचे, आठला मागून घेतलेले. हो आपण दादा ते केवढ्यापर्यंत सोडणार आहेत?
अरे इकडे.
मलाच पुरवून नाही राहिलं, काय बोलू?
करून घ्या ना थोडंफार, काय एवढं मागे पुढे एखादा बाजार असा बी समजून घ्यायचा ना हो? नाही मित्रांनो, आठ हजारला मागून घेतलेले, तेरा हजार रुपये सांगायचे. दादांनी माल सोडलेला नाही अजून. पिलू चांगले बघा मित्रांनो, माल मस्त आहे. दोघं पाठ आहेत. एका आठ महिन्याच्या आसपासचा माल दिसतोय, आठ नऊ महिन्याचा. पिलू छान आहे. त्या ठिकाणी गावरान जातीमध्ये दोन महिन्याच्या आसपासचे पिले, दोन ते तीन महिन्याच्या आसपासचे. माल चांगला आहे मित्रांनो, चार नग आहेत. पिलू छान आहेत बघा. या ठिकाणी निरग माल दिसतोय मला, माल मस्त आहे. आबा पांढरा बोकड पण छान आहे. काय कानाचा माल सांगितला तुम्ही आज?
पंचवीसशे
काय कानाने मागितला?
मागून नाही राहिले, आता घरी जाऊ राहिले.
बरोबर. तर मित्रांनो पंचवीसशे रुपये कानाचे सांगायचे, अजून शोधा लागलेला नाही. पिलू चांगलेच बघा, माल मस्त आहे या ठिकाणी. या ठिकाणी गावरान जातीमध्ये पिलू आहे मित्रांनो, याचा शोधा चालू आहे, माल चांगला आहे. हे बघा, या पांढऱ्या पिलाचा शोधा चालू आहे. काय किंमत सांगितली त्यांना?
चाळीस ना तेरा हजार.
ते किती मागतायत पिलं?
ते आता मागितले नऊ दहा हजार मागे.
चार पिलं घ्यायचे तुम्हाला. तर मित्रांनो हे चार पिलं आहेत, चार इंचे तेरा हजार रुपये सांगायचे आहेत आणि चार इंचे ते दहा हजार रुपये ने मागतायत. पिलू चांगले आहेत बघा, माल मस्त आहे मित्रांनो. मित्रांनो दहा आणि तेरा चार इंचा शोधा चालू आहे बघा. दहा हजारला मागणी आहे, तेरा हजार रुपये सांगायचे आहेत मित्रांनो. म्हणजे गडीभर एक तीन हजार रुपये कानाने माल सांगून दिलाय. माल चांगला आहे, पिलू चांगले आहेत. पाहू आपण शोधा कुठपर्यंत होता या ठिकाणी.
एवढा एवढा विचार आहे ना,
काय
काही नाही चाललंय तुमचा शोधा,
ठीक ठीक सांगा की एवढा मध्ये सोपा.
थोडंफार उतरून जा तू, थोडंफार चढून घे, चल सोडू शे, काही लांब नाही, दोन हजारचा फॉल्ट आहे दोघांमध्ये.
नाही जर जमिनी राहत ना ते भाव.
मी ते मी ते सांगितलं ना, दोन हजार फॉल्ट असे मला काय सांगायचं तुमले माहिती, दोन हजार रुपये चढी जाते, हजार रुपये उतरी जातील.
सव्वीसशे रुपये सांगा एक नाही रे पण
एक पाट मागे ना ते आता तिने त्यांना कॅन्सल झाली
चार इंचा धाव लावतोय ना तू,
ते.
नाही, एकाचा दाव
एक लागाय राहते, एक काय नाभी
एक काढून टाकताय, तीनचा धाव लावतोय, तीन किती मध्ये मागतोय?
एक एक नाही नाही एक मागे ना तीन काढले तिने.
एकाचा दाव लावून बाजूला आहे एका दाव.
तर मित्रांनो एकाचाच धाव लावतोय या ठिकाणी. मग कसं आहे, चार इंचा जर बोलला असता तर मग करून दिलं असतं मी थोडंफार, पण एक पाठीचा धाव लावतोय तो. पाहू आपण का अपेक्षा कितीपर्यंत जायला पाहिजे.
सांगितलं पंधराशे रुपये.
तुम्ही किती बोलले त्याला एकाचे?
सत्तावीसशे.
लांब आहे ना, खूप लांब आहे ना.
सव्वीसशे सांगा. म्हटलं आम्ही
पंधराशे आणि सत्तावीसशे असा व्यवहार चालू आहे मित्रांनो एकाचा. पाहू आपण सुद्धा कुठंपर्यंत होतो. तर मित्रांनो नाही परवणार म्हणतोय समोरचा पार्टी. बघा माल चांगला होता, काय हरकत नाही. जर तो आला असता थोडाफार अडीच हजार पर्यंत सोडून दिला असता त्यांनी. मे बी पिलू छान आहे. दादांनी गावरान जातीमध्ये लहान बोकड आणलेत मित्रांनो. मे बी जे उंच माल दिसत ते पाच ते सहा महिन्याच्या आसपासचे आणि जे लहान माल दिसत ते तीन महिन्याच्या आसपासचा माल आहे. पिलू छान आहेत बघा मित्रांनो, माल चांगला आहे.
कापणार मागे राहणार.
दादा दादांच्या शोधाला होत आहेत. केवढ्याला सांगितलं त्यांना?
चार हजार रुपया.
केवढ्याला मागतायत ते?
बत्तीसशे रुपयाना.
काय अपेक्षा तुम्हाला एक मग?
पस्तीसशे रुपये.
पस्तीसशे पर्यंत. कोणतं पिलू? हे पिलू मोठं पिलू. तर मित्रांनो चार सांगायचे आहेत, बत्तीसशेला मागितलंय, पस्तीसशे पर्यंत अपेक्षा आहे. पाहू आपण शोधा कुठंपर्यंत होता या ठिकाणी. तर मित्रांनो तेहतीसशे रुपयाला सोडून दिलेला आहे बघा. पस्तीसशे चाळी होती पण तेहतीसशेला सोडून दिला दादांनी. पाळायला माल चाललाय. कुठून आहे दादा?
मेशी.
मेशी. बरं, कितीला घेतला आता पिलू?
तेहतीसशेला.
तेहतीसशेला. तर मित्रांनो तेहतीसशेला पाळायला चाललाय. माल चांगला आहे बघा, पिलू छान आहे. गावरान जातीमध्ये एक शेळी आहे मित्रांनो बघा, तिच्या खाली दोन लहान पिलं आहेत. सोळा हजार रुपये दादांनी किंमत सांगितलेली होती. नेहमी येतात सटाणा मार्केटला. केवढ्याला सोडली? तेरा हजाराला.
तेरह हजार में दे दिए उनको.
तेरा हजार मध्ये देते.
हाँ.
मित्रांनो सोळा सांगायची होती, तेरा हजारला सोडून दिलेले. माल चांगला बघा, पिलू छान आहे. तर या लहान पिलाचा व्यवहार चालू आहे मित्रांनो या ठिकाणी. पिलू चांगला आहे, माल मस्त आहे बघा. काय किंमत सांगितली ह्याची?
याची किंमत दोन हजार रुपये.
दोन हजार सांगितले. केवढ्याला दाम लावला?
काय आता चालू आहे.
आपण एक मागा ना मग.
हा, मागे नाही अजून.
तर मित्रांनो दोन हजार रुपये सांगायची. पाहू आपण दादा ते कुठेपर्यंत मागतात. बोला.
बोला तुम्ही बा.
दादा ते विचार करतायत मित्रांनो केवढ्याला मागायचा काय मागायचा. दोन हजार रुपये सांगायची किंमत आहे. पाहू आपण किती शोधा लागतो. मागा, केवढं टेन्शन नाही.
टेन्शन नाही, काही नाही, चाललंय आमचं पाच. तुम्ही काय
पाचशेला मागितला होता दुसऱ्यांनी. दादांनी कितीपर्यंत लावू पाहू आता आपण. दादांनी तर हजार रुपयाला दादांनी मागितलाय. केवढ्यापर्यंत सोडायचंय तुला?
दोन हजार पदार्थ सोडून
दोन हजारची अपेक्षा आहे. कितीपर्यंत चालेल शेवट?
शेवट चालू आहे आमच्या हजार रुपयाचा.
तसं नाही मग थोडेफार वाढवून द्या. मी पण त्याला फोर्स करतो थोडाफार की सोडून दे बुवा असं. कारण कसं एका याच्यावर व्यवहार नाही होत ना, एका शब्दावर अडून राहिलं तर.
बरं चला.
मित्रांनो हजारची अपेक्षा आहे त्यांना बघा. दोन हजार सांगायची किंमत आहे. दादा काही पुढे बोलत नाही. माल चांगला होता मित्रांनो, माल मस्त आहे. थोडंफार बोलला असतं मी करून दिलं असतं मध्ये त्यांना. पिलू छान आहे बघा, माल मस्त आहे. या ठिकाणी गावरान जातीमध्ये पिलू आहे मित्रांनो, मेंढा आहे. माल चांगला आहे बघा, महिन्याच्या आसपासचं पिलू आहे. दिसायला चांगला दिसतंय मला. निरग आहे, सर्दी वगैरे काही नाही. काय किंमत सांगितली?
काही सत्तावीसशे.
सत्तावीसशे रुपये सांगायचे आहेत. केवढ्याला मागितलंय?
ते सोळाशे.
सोळाशेला मागणी झालेली. का अपेक्षा तुम्हाला एक?
आमच्या अपेक्षा शेवट दोन हजार.
दोन हजार पर्यंत यायला पाहिजे बुवा. तर मित्रांनो दोन हजारच्या अपेक्षा बघा, सोळाशेला मागणी झाली, सत्तावीसशे रुपये सांगायची किंमत आहे. पण दोन हजार पर्यंत आला तर माल सोडून देणार आहे. पिलू चांगला बघा, माल मस्त मित्रांनो.
दोनशे.
गावरान जातीमध्ये bokad आहे मित्रांनो, कपाट आहे, bokad आहे ना, bokad आहे मित्रांनो. दोन दात झाले का नाही अजून? दात केले दादा? दात नाही केलेले. मे बी नऊ दहा महिन्याचा आसपासचा माल आहे. किती सांगितले होते?
तेरा हजार.
तेरा हजार सांगायचे होते. केवढ्याला मागितला दादा?
बोकड्या नऊ हजारचे आमच्या व्यवहार होई गया, पण ते अजून म्हणे शंभर दे.
हा हा
नाही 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 व्यवहार नाही होईल.
नऊ त्या भावनी नऊ दोनशे सांगा घ्या,
मी नाही
हा
नऊ दोनशे मधून बर का, नऊ दोनशे त्या भावनी आपला शब्द सोडता.
हा
मी साडे नऊ काल उतरेल उतरव.
बरोबर. साडे नऊची तुमची आडी होती, ते नऊ दोनशे बोलले.
हा नऊ दोनशे त्या भावनी सांग टाका, तरी मी हा म्हणे तर त्यांनी सांग टाका तू दे तेवढा पैसा.
दादाने किती एक्क्याण्णवशे दिले? दादाने किती एक्क्याण्णवशे दिले का तुम्हाला मग?
नाही नाही तो नऊ नावर नाही.
नऊ हजार नऊ हजार नऊ हजार शंभर एक्क्याण्णवशे तेच बोलतो ना. तर मित्रांनो एक्क्याण्णवशे दिले, नऊ दोनशे ची अपेक्षा आहे त्यांना, म्हणजे शंभर वरून या ठिकाणी झिकझिक चालू आहे. पिलू चांगला आहे बघा, माल मस्त आहे.
एवढा महाग मागे टाका.
बरं मी काय म्हणतो,
हा?
पण जाऊ द्या ना, शंभर द्या ना, काय एवढं?
देऊन टाक, जाऊ दे, काय एवढं शंभर रुपयासाठी माल चांगला आहे,
बोकड्या एक हजार रुपये महाग की टाकेलची.
जाऊ दे आता, माल चांगला आहे, काय अडचण नाही
अय तुझा
नाही फक्त
एवढा.
अय रेकॉर्ड तुटन तुझा रेकॉर्ड
जगावरनी पाच एकूण लढू तर मग आठ हजारलेच चालेल, मग आठलेच चालेल.
शंभर वरून आता शंभर साठी
बरं
हे फक्त ज- जगावरची
काही
रेकॉर्ड तुटन, जाऊ दे शंभर दे.
बात आहे. जगावरून पुढे गो तर मग आठ हजारलेच चालेल.
नाही, ते नाही शे. तर मित्रांनो पाहतो मित्रांनो, पडतो मध्ये काहीतरी करण्याचा प्रयत्न करतो.
बोकड्यांना फोटो बिटो पाहिजे.
नऊ दोनशे ला चांगला आहे, काय अडचण नाही, माल चांगला आहे. मित्रांनो गावरान जातीमध्ये पिलू आहे मित्रांनो, एक पंधरा वीस दिवसाच्या आसपास पिलू दिसतोय, माल चांगला आहे बघा. काय किंमत सांगितली तू?
तीन हजार रुपये.
तीन हजार सांगायचं. केवढ्याला मागितला होता तुम्ही? केवढ्याला मागितला होता?
पंधराशे.
पंधराशेला मागितला. का अपेक्षा आहे?
दोन हजार पर्यंत झाला पण.
तर मित्रांनो तीन हजार सांगायचे, पंधराशेला मागणी लागली, दोन हजारची इच्छा दाखवत आहेत. चांगला मागून घेतलाय ना, लांब नाही येत ना, चांगला मागून घेतलाय ना पंधराशेला त्याच्या जीवाच्या मानाला.
जीवाच्या मानाला मागलं पण मग ते नाही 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 ना, अपेक्षा नाही.
हा तर मित्रांनो पंधराशेला मागणी झाली, दोनची अपेक्षा आहे बघा. पिलू चांगला मित्रांनो, माल मस्त आहे. गावरान जातीमध्ये नर मेंढे आहेत मित्रांनो, नर आणि मादी दिसते मला. पिलू चांगले आहेत. घेट आहेत का मादे आहेत? दोघं घेट आहेत का? तर मित्रांनो दोन्ही घेट आहेत. मे बी महिन्याच्या पुढचा माल कुदून गेलेला आहे तो. काय किंमत सांगायची नगाची?
सहा हजार रुपये जोडी.
सहा हजार रुपये जोडी, तीन हजार रुपये कानाचे सांगतायत. काय मागितले त्यांनी?
बावीसशे रुपये.
बावीसशे रुपये कानाने मागितले.
हा,
मित्रांनो बावीसशे रुपये कानाने माल मागितलाय बघा. पिलू चांगला आहे, सहा हजार रुपये जोडी, तीन हजार रुपये कानाचे सांगतायत. केवढ्याला सोडायचा शेवट मग?
शेवटपर्यंत पंचवीसशे पर्यंत आला तर.
पंचवीसशे पर्यंत आला तर सोडून देणार. मित्रांनो अडीच हजारची अपेक्षा आहे त्यांना कानाची, पाच हजार जोडीची अपेक्षा आहे. पिलं चांगले आहेत बघा, माल मस्त आहे मित्रांनो. चराई मधला आहे का? चराई मधला आहे, मेंढी पालन आहे मित्रांनो. चराई मधला माल आहे, मेंढी पालन आहे दादांचं. पिलू छान आहे. तर मित्रांनो या ठिकाणी गावरान जातीमध्ये पाट विकायला आलेली आहे मित्रांनो. नुकतंच जनलेलं पिलू दिसतंय मला. मे बी एकवीस बावीस दिवसाच्या आसपास असेल, कारण की नाळ तुटलेली नाही अजून त्याची. पिलू चांगलं आहे बघा. काय किंमत सांगायची?
बावीसशे
बावीसशे रुपये. केवढ्याला मागितलाय?
आतापर्यंत.
अठराशेला मागितलाय. केवढ्याला सोडायचा आहे मग?
एकवीसशे बावीसशेला सोडू.
बर मित्रांनो बावीसशे एकवीसशे बावीसशे करतायत दादा ते. अठराशे रुपयाला मागणी झाली सांगतायत. पिलू चांगलं बघा, माल मस्त. एक आठ महिन्याच्या आसपासचा bokad आहे मित्रांनो.
पिलू बघा, पिलू चांगलं आहे, माल मस्त आहे. दादांचे शोधा लावतायत. काय बोलला किंमत?
काय सात हजार.
सात हजार रुपये सांगायचे, केवढ्याला मागितला?
पाच हजारला.
का अपेक्षा आहे?
काय साडेसात हजार रुपये.
साडेसात हजार रुपये. तू सात हजार सांगतोय, साडेसातची अपेक्षा आहे, असं कसं होईल? मित्रांनो बघा, सात हजार रुपये सांगायची किंमत आहे, पाच हजार पर्यंत दाव लागून गेलेला आहे. भाव पण शोधा कुठंपर्यंत होतो, कितीपर्यंत चालेल शेवट शेवट आपल्याला?
साडेपाच ला जाऊन साडेपाच.
साडेपाच बोल.
शेवट सहाला मागून गेलेला आहे.
मागून जायचं, जाऊ दे, दहा ते घेऊन जाणार आहेत ना. तर मित्रांनो सहा हजारला मागून गेलेला सांगतोय, पाच साडेपाच हजारला आपल्या समोर मागणी झालेली आहे. पिलू चांगलं बघा मित्रांनो, माल मस्त आहे, मोठा माल आहे. तर मित्रांनो गावरान जातीमध्ये कोकरा आलेले आहेत बघा या ठिकाणी. एक मे बी पंधरा ते अठरा दिवसाच्या आसपासचा माल आहे, पंधरा ते वीस दिवसाचे भरून जातील मित्रांनो. महिन्याच्या आतलाच माल आहे, वीस एकवीस दिवसाचे डोळे दाखवून येतील. पिलं बघा, जोडी पिलू छान आहेत. काय किंमत सांगितली नगाची?
पंचवीसशे रुपये.
पंचवीसशे रुपये कानाने सांगितले. काय कानाने मागितले?
हा मागितले ना अठराशे दोन हजार.
का अपेक्षा आहे मग?
आली एकवीसशे बावीसशे देऊन.
एकवीसशे बावीसशे आले तर देऊन देणार आहेत. मित्रांनो अडीच हजार रुपये सांगायचे आहेत बघा. पंधराशे ते अठराशे पर्यंत मागणी झालेली सांगतायत दादा ते, पण त्यांना दोन हजार एकवीसशेची अपेक्षा आहे. पिलं चांगले आहेत, माल मस्त आहे बघा. तर मित्रांनो सटाणा मार्केटला कोटबेलचे लहान मुलं लहान पिलं विकायला आलेत. पिलू बघा, पिलू चांगले आहेत मित्रांनो. एक मे बी पंचवीस बावीस पंचवीस दिवसाच्या आतला माल आहे, त्याच्या आसपास असेल मित्रांनो. पिलू चांगले आहेत. बरं, काय नगाची किंमत सांगितली?
दोन हजार.
दोघांची दोन दोन हजार रुपये कान.
हा.
मागणी केवढ्यापर्यंत झाली?
बाराशे पर्यंत.
बाराशे मागतायत. केवढ्याला सोडणार आहेत मग?
तेराशे चौदाशे.
तेराशे चौदाशे पर्यंत आला तर सोडून देणार आहेत. मित्रांनो बघा, दोन सांगायचे, बाराशे मागणी झाली सांगतोय, पण एक तेराशे चौदाशे पर्यंत आला तर माल सोडून देणार आहे. पिलू चांगलेच बघा मित्रांनो, माल मस्त. तर मित्रांनो या ठिकाणी गावरान जातीमध्ये मादा मेंढी मित्रांनो, एक दीड महिन्याच्या आसपासचं पिलू आहे. खाली सोडा पिलू बघा मित्रांनो, एक ते दीड महिन्याच्या आसपासचं पिलू मित्रांनो, शंभर टक्के गॅरंटी पण माल चांगला आहे. निरग आहे मित्रांनो, तोंडाला काही सर्दी वगैरे दिसत नाही अजून, कारण की पावसाळ्यात बऱ्याच पिलांना सर्दी येते मित्रांनो. हे पिलू बघा मस्त आहे. काय किंमत सांगायची?
सांगायची तीन हजार.
मागणी केवढ्याला झालेली आहे?
अठरा.
अठराशेला मागणी झाली आहे, पकडून घ्या ते. अठराशेला मागितलाय.
हो.
का अपेक्षा आहे? कितीपर्यंत सोडायचं आहे?
दोन हजार पर्यंत देऊ.
दोन हजार पर्यंत इच्छा आहे बुवा. दोन हजारला थोडाफार कमी, अठराशेला शंभर वरती चला तर
हा बघ थोडं बरं.
जसा आला तसा बुवा. मित्रांनो बघा, तीन हजार सांगायची, अठराशेला मागणी झालेली सांगतायत दादा ते, पण एक दोन हजाराच्या आसपास म्हणजे एकोणावीसशे झाला एखादा, एकोणावीसशे पन्नास, दोन हजार तर दादा ते सोडून देणारे. माल चांगला आहे बघा, किलो छान आहे मित्रांनो. तर मित्रांनो या ठिकाणी एक लहान कोकरू आलेलं आहे बघा, एक मे बी वीस बावीस दिवसाच्या आसपास पिलू दिसतोय मला. महिन्याच्या आतले मित्रांनो, वीस दिवसाच्या पुढचा माल आहे. पिलू चांगला आहे. चराई मधला माल आहे का?
सराई मधला माल आहे.
काय किंमत सांगतायत?
पंचवीसशे रुपये.
पंचवीसशे रुपये सांगितले. तर मित्रांनो पंचवीसशे रुपये किंमत सांगितली त्यांनी. दादांनी शोधा लावला, कितीपर्यंत मागितलाय?
हजार रुपये.
हजारला मागितलाय. का अपेक्षा आहे?
चोवीसशे रुपयाची.
चोवीसशेची अपेक्षा. तर मित्रांनो पंचवीसशे सांगायची किंमत आहे, हजार मागणी झालेली आहे, चोवीसशे पर्यंत अपेक्षा. दहा नफा आपण शोधा कुठंपर्यंत होतो.
द्या देऊन जा, पळायला न्यायचंय. बाबा नाव
तेवीसशे रुपये त्यांचे.
पंधराशे, बाराशे तेराशे टाका, घेऊन टाका.
आणि मी पण व्यवस्थित सांगितलं,
पंधराशे पंधराशे घेऊन टाका.
सांगून दिलं तुम्हाला.
नाही इलाज आहे.
मित्रांनो पंधराशे पर्यंत मागितलंय त्यांनी, तेवीसशे रुपयाची अपेक्षा आहे. दादांनी माल घेतलेला नाही, दादांनी ते नाही बोलले पंधराशे द्यायला, त्यांना तेवीसशेची अपेक्षा आहे. ऍटलिस्ट मे बी माझ्या अंदाजाने दोन हजार एकवीसशे पर्यंत सोडून देतील. पिलू चांगला आहे बघा मित्रांनो, माल चांगला आहे. तर मित्रांनो दादांनी सटाणा बाजारमधून एक पाट खरेदी केलेली आहे. मे बी आठ नऊ महिन्याच्या आसपास किंवा दात केलेत त्यांनी, नाही केलेत ना, दात नाही झाले ना. तर मित्रांनो बारा महिन्याच्या आसपास दिसतंय, आठ ते बारा महिन्याच्या आसपास. काय किंमत सांगितली होती व्यापाऱ्याने?
साडेचार हजार रुपये.
त्यांनी काय किंमत सांगितली होती सुरुवातीला?
त्यांनी आठ हजार रुपये.
आठ हजार सांगितली होती. केवढ्याला घेतली?
साडेचार हजार रुपये.
साडेचारला. तर मित्रांनो आठ हजार रुपये सांगायची किंमत होती, पण दादांनी बार्गेनिंग करून साडेचार हजारची खरेदी केली. पिलू छान आहे बघा, माल मस्त आहे. मित्रांनो गावरान जातीमध्ये पिलू घेतलं बघा, माल चांगला मित्रांनो. काय किंमत सांगितली होती व्यापाऱ्याने?
चार हजार रुपये.
केवढ्याला घेतलाय मग आता?
तीन हजार के दे देंगे.
तीन हजारची खरेदी. तर मित्रांनो चार हजार सांगायचे होते, तीन हजारची खरेदी. पिलू छान आहे बघा, माल मस्त आहे. मित्रांनो बाबांनी sakri मार्केटमधून bokad खरेदी केलाय बघा, पिलू छान आहे मित्रांनो. व्यापाऱ्यांनी काय किंमत सांगितलेली होती सुरुवातीला?
व्यापाऱ्याला सांगितले होते चार हजार,
मग केवढ्याला दिलाय मग आता?
तीन हजार.
तीन हजारला. मित्रांनो चार हजार सांगायची होती, तीन लाख खरेदी केलाय. पिलू छान आहे बघा, माल मस्त. तर मित्रांनो सटाणा मार्केटमध्ये दादाने पिलू खरेदी केलाय. माल बघा, माल चांगला आहे. गावरान जातीमध्ये bokad आहे मित्रांनो, bokad आहे ना, bokad आहे मित्रांनो. पिलू मस्त आहे. काय किंमत सांगितली होती व्यापाऱ्याने? काय किंमत सांगायची होती? काय साडेतीन हजार सांगायचे होते.
पस्तीसशे रुपये सांगितले होते. साडे अठ्ठावीसशे रुपयाला घेतलं.
केवढ्याला घेतला आता? अठ्ठावीसशेला खरेदी केला. तर मित्रांनो साडेतीन हजार सांगायचे, दादाने अठ्ठावीसशेला खरेदी केलाय. पिलू छान आहे बघा, माल मस्त आहे. तर मित्रांनो दोन हजार रुपये सांगायची किंमत होती, एकोणावीसशे केले होते दादाने, अठराशे रुपये दिलेले आहेत. थोडस झिकझिक चालू आहे या ठिकाणी. बरं मी काय म्हणतो, पुन्हा बी जाऊ द्या, त्यासना बी जाऊ द्या, पन्नास देत्या, मी गाडी घ्या जाऊ द्या, काय एवढं राहते थोडंफार देतील ते पन्नास नाही, शंभर वरून नका काढून पोह जाऊ द्या बा. नाही घ्या तुम्ही, हा, पैसे हातात घ्या तुम्ही, देतील दादा ते बा. काय थोड्यावरून झिकझिक करण्यात मजा नाही राहत, द्या दादा ते. तर किती झाले? अठराशे पन्नास, अठराशे पन्नास ला ना. तर मित्रांनो अठराशे पन्नास रुपयाला दादांनी खरेदी केलेला आहे. माल चांगला आहे बघा, पिलू छान आहे मित्रांनो. तर मित्रांनो बघा तीन हजार रुपये सांगायची किंमत होती दादांची, दादाने खरेदी केला आहे. केवढ्याला घेतला दादा आता?
दोन हजार. दोन हजार.
दोन हजारची खरेदी केलेली आहे. तर दोन हजारला खरेदी केलाय. पिलू बघा, पिलू छान आहे मित्रांनो, माल मस्त आहे. तर मित्रांनो दादांनी गावरान जातीमध्ये दोन मेंढीचे कोकरं घेतले मित्रांनो. पिलू बघा, हे कमी बी माझ्या अंदाजाने मित्रांनो महिन्याचा पुढचा माल आहे. आणि हे काहीतरी असेल सात आठ दिवसाच्या किंवा दहा दिवसाच्या आसपासचं पिलू आहे, दहाच्या आतलंच आहे मित्रांनो. पिलू का पिलू चांगलं आहे, दुधावरचं बच्चं आहे. हे पण दुधावरचं बच्चं आहे, महिन्याच्या आसपासचा माल दिसतोय. त्याच्या आतला असेल मित्रांनो बावीस पंचवीस दिवसाचा माल आहे, माल चांगला आहे. याची काय किंमत सांगितली तुम्हाला?
याची सांगायला बाराशे रुपये.
सांगायचे बाराशे रुपये होते. केवढ्याला घेतला?
नऊशे रुपये.
नऊशे रुपयाला घेतला. तर मित्रांनो बाराशे रुपये सांगायची किंमत होती, नऊशेला खरेदी केलेलं आहे. मेंढी पालन आहे का तुमचं?
नाही नाही, दूध आहे.
घरी दूध वगैरे असेल तर नऊशेला खरेदी आहे मित्रांनो, दूध आहे त्यांच्याकडे. आणि याची काय किंमत सांगितली होती व्यापाऱ्याने? दोन हजार रुपये सांगायचे होते. केवढ्याला घेतलाय?
पंधराशे रुपये.
पंधराशेला घेतला. तर मित्रांनो दोन सांगायची होती, हा काकांनी पंधराशेला खरेदी केलाय. पिलू बघा मित्रांनो, पिलू चांगला आहे, माल मस्त आहे बघा. तर मित्रांनो अशा प्रकारे sakri मार्केटला शेळ्या, मेंढ्या आणि बोकडांचे भाव होते. आशा करतो आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या bokdawala bhau या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.